आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय पाहुयात काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकशाही मध्ये बहुमताला महत्व असत ज्याच्याकडे बहुमत आहे त्यांना मेरिट वर अजितदादा पवार यांना मेरिट वर निवडणूक आयोगाने आपण म्हणालात की चिन्ह आणि पक्षाचं नाव दिलं हे मेरिटवर झालं बहुमतावर त्यांना ते, ते मिळालं त्यांना मी शुभेच्छा देतो विधानसभा अध्यक्षांकडून त्यांना मी सुरुवातीपासून सांगतो की शिवसेना पक्ष आणि धनुष्यबान हे देखील आम्हाला निवडणूक आयोगाने मेरिटवर दिलं त्याची कारणं तर आपल्याला माहीत आहेत मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही कारण मीमांसा त्यांनी केलेली आहे आणि बहुमतालाच महत्व आहे त्यामुळे जो निर्णय झालेला आहे अजितदादा पवार यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये तो मेरिटवर झालेला आहे महायुतीला महायुतीला दे किती फायदा होईल महायुतीला फायदा म्हणजे महायुती आता सरकारमध्ये आहे लोकसभेमध्ये देखील महायुतीला पंचेचाळीस जा प्लस जागा मिळतील आणि पुन्हा विधानसभेला थम्पिंग मेजॉरिटी मिळेल महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार लोकाभिमुख सरकार काम करणारं सरकार लोकांना हवंय ते पुन्हा मेजॉरिटीने या राज्यामध्ये स्थापित होईल सहानुभूतीचा विषय सहानुभूती कसली शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना लोक कामाला महत्व देतात लोकांना काम हवंय लोकांना विकास पाहिजे हा चौफेर विकास आज राज्यामध्ये होतोय आज महाराष्ट्र हे देशातलं पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये पहिलं राज्य आहे आणि केंद्र सरकारचं पाठबळ आहे आदरणीय मोदी साहेबांचं पूर्ण स सहकार्य आहे आणि म्हणून डबल इंजिनचं सरकार बुलेट ट्रेनच्या वेगाने धावतंय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास होतोय आणि लोक जनता विकासाच्या मागे असते आणि म्हणून या राज्याचा सर्वांगीण विकास या राज्यातला सर्व प्रत्येक घटक याला न्याय देण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार करतंय याचं समाधान आहे